जालन्यात तलवारीचा मोठा साठा जप्त, 22 तलवारींचं पार्सल स्थानिक गुन्हे शाखेनं केलं जप्त. जालन्यात तलवारीचा मोठा साठा स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. अमृतसरहून तलवारीचं पार्सल येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार पोलिसांच्या पथकाला तपास करताना एका पार्सलमध्ये तलवारी असल्याचं आढळून आलंय. दिनांक 31 रोजी बुधवारी 6 वाजताच्या दरम्यान तब्बल 22 तलवारी पोलिसांनी जप्त केल्या असून एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. दरम्यान घातपाताच्या उद्देशानं या तलवारी जालना शहरात आणल्याचा संशय पोलिसांना आला असून त्यानुसार तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव आणि त्यांच्या टीमनं केली आहे. आपला विदर्भ live bureau report, Sadiq Khan, Jalna.
हां सर, काय कारवाई करण्यात आली?
आज स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला गोपनीय बातमी मिळाली की मोठ्या प्रमाणात तलवारी जालना शहरात आलेल्या आहे. त्या गोपनीय माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक sir Shri Bansal sir, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली LCBच्या टीमने एक सापळा रचून गोपनीय माहितीच्या अधिकाराखाली एक संशयित व त्याच्यासोबत 22 तलवारी जप्त केल्या आहे.
सर, कारवाई कुठे केली?
सदरील कारवाई ही पोस्ट ऑफिस शिवाजी पुतळा येथे झालेली आहे.
सर, तलवारी पोस्ट ऑफिसद्वारे मागण्यात आली होती.
हो हो, तलवारींची डिलिव्हरी ही पोस्ट ऑफिस येथे आली होती.
काही फरार आरोपी आहेत, त्यांचा शोध सुरू आहे सर.
ताब्यात घेतलेल्या इसमाची चौकशी करून या तलवारीच्या बाबतीत ह्या तलवारी कुठून आणल्या, त्याचे इतर कोण साथीदार आहे, त्या कोणाला देणार होता, याबाबत पुढील तपास चौकशी करण्यात येत आहे.
काही घातपाताच्या उद्देशाने तलवारी आणली होती का सर, असा काय आपला संशय?
तलवार ही घातपाताच्या उद्देशाने आणली असू शकते, याबाबत आम्हाला संशय आहेच आणि त्याच दिशेने आम्ही तपास करणार आहोत.